नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण रव्याचे मेंदू वडे कसे बनवायचे ही रेसिपी पाहणार आहोत. याचा तुम्ही आवाज ऐकू शकता, किती क्रिस्पी आणि कुरकुरीत हे वडे बनले जातात. याला आता कट करून बघूया. वाव, किती छान आणि क्रिस्पी असे बनले गेलेत. तितकेच चवीलाही भन्नाट असे लागतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये एक वाटी पाणी घालून ते छान गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धा छोटा चमच चिली फ्लेक्स घालायचा आहे. त्याच्यामध्येच एक हिरवी मिरची बारीक कट करून घालायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता या पाण्याला छान उकळी यायला लागले. आता याच्यामध्ये एक वाटी रवा घालून सतत हलवत राहून रवा छान शिजवेपर्यंत याला मिक्स करत राहायचा आहे. इथे बघू शकता आपला बऱ्यापैकी रवा शिजला गेलाय, पण अजून याला शिजवायची गरज आहे. गॅस मीडियम करून छान असा रवा आपला शिजवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता आपला रवा असा छान शिजला गेला आहे. आता हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी एका ताटामध्ये सर्व मिश्रण काढून घेतलं आहे. आता हे मिश्रण छान असं मळून घ्यायचं आहे. अशा छान छान रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. इथे बघू शकता आपलं पीठ छान मळलं गेलंय. आता त्याच्यातील छोटासा गोळा घेऊन आपण आता वडा बनवायला घेऊया. हाताने छान असा गोल बनवून त्याच्यामध्ये बोटाने किंवा अंगठ्याने छेद करून घ्यायचा आहे.
बघा, या प्रकारे मेंदू वडे बनवायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता मी 5-6 वडे बनवून घेतलेत. एकीकडे पॅनमध्ये तेल घालून ते छान गरम करत ठेवलेलं आहे. आपलं तेल आता तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मेंदू वडे सोडून घ्यायचे आहेत. एक लक्षात घ्या की मेंदू वडे तळताना गॅस कुठेही कमी करायचा नाही, तो फुल गॅसवरतीच मेंदू वडे तळले गेले पाहिजेत. फुल गॅसवरती तळल्यामुळे मेंदू वडे हे तेलकट होत नाहीत जास्त. या प्रकारे आता आपली एक बाजू छान अशी तळली गेली. आता आपण मेंदू वडे पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूनेही छान असे क्रिस्पी असे वडे तळले गेलेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उरलेले जे मेंदू वडे आहेत ते आपण पुन्हा तेलामध्ये सोडून घेऊया. चवीला एकदम भन्नाट असे हे वडे लागतात. तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत हे वडे खाऊ शकता. नाश्त्याला हे बनवायला खूपच सोपे आहेत. अगदी 15 ते 20 मिनिटात हे वडे बनले जातात. आता हे तळलेले वडे प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी असे हे वडे बनले गेलेत. धन्यवाद.